Hello guys, welcome back to Tanisha Gaikar vlogs. गणपती बाप्पा मोरया या सिरीजच्या पार्ट टूमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो आज डे थ्री, म्हणजे आमच्या घरी जसं की मी तुम्हाला बोललेली की अडीच दिवसाचे गणपती असतात. सो आज तिसरा दिवस आणि आज विसर्जन आहे आणि आज आज पण पाहुणे येणार आहेत, तर मी ब्लॉगमध्ये दाखवणार आहे आज कोण कोण आपल्याला भेटायला येणार आहे, दर्शनाला येणार आहे. सो होपसो तुम्हाला पार्ट वन आवडला असेल आणि जर नसेल बघितला तर पहिले पार्ट वन बघा, नंतरच पार्ट टू बघा आणि कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि हा ब्लॉग पण पूर्ण बघा आणि एन्जॉय करा आणि कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आता बाहेर जातोय आपण आरतीला, चला भेटूया त्या आरतीतच.
मला लय त्रास होतो तो माहिती का? मग अरे हे राजकारण म्हणजे थांबून नाही राहिलं. आता एक गणपती केला तर सगळंच करायचं लागतं.
तर कर. तू फोन तर करायचं काम का, तुमचा कॉन्टॅक्ट नाही सरांना, म्हणून मना ना चिनूला फोन केलता.
गाय सकाळ सकाळी मला भेंडी कापायला लावल्या आणि
कॅटर्स वाले वाया आलेले आहेत.
हो दोघी जणी याई मला चहा पण नाही विचारले, डायरेक्ट भेंडी कापायला बसवले. बस. <laughs> अगं बाई सेम साड्या आहेत काय?
कॅटर्सच्या साडे.
अगं बाई सेम साड्या आहेत बघा. <laughs> हो इकडे बघ.
सगळी आली पाहिजे बघ.
<laughs> दुर्गे दुर्घट भारी तुझवीन संसारी अनाथ नाथ. हाय, छान दिसतेस.
मी सुंदर.
सॉरी गलती हो गई.
पाहिजे अख्खा दिवस.
गाईज आलेला आहे, त्याला झोपा नाही. यांच्या घरी पाच दिवस गणपती आण.
अरे याला झोपा लागतात का बघ, हे बघ किती फोन करतोय बघ.
हा क्यू टू कोण आहे?
हे बघ, अजय भोईर रात्री दोन वेळा फोन केला.
क्यू टू कोण आहे?
क्यूटू नाही, ते छोटू आहे.
झोपा नाही आहे ना, झोपा नाही. हाय, ही आमच्या मामाची मुलगी. हो कशी गंटन मिळवली नुसती. <laughs> नुसती नवीन नवीन केले आता गणपतीत.
काही पण काही पण काही पण.
हाय.
हम्म गरीब बनतं का लगेच? गाईचा काल आलेला घरी जाऊन सांगतं मला, बोलतो रूम मध्ये कोंडवला ना माझ्या डोलं वाचलं. हा कधी कोंडवला रे खोट्या? कधी? लगेच मम्मी पप्पाला घेऊन आले तो भांडण करायला. हा आता सांग ना कधी? बोल, हा बोल ना, हा बोल. हा खोट्या, खोटा नाव सांगत. फोटो काढू चला आपण एक फोटो काढू. हा एक फोटो काढू, एक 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 एक. तर गाईज आज आपला दुपारचा मेन्यू आहे बिरडा भात, मंचुरियन चिल्ली आणि काकूची स्पेशल भेंडा बटाट्याची भाजी, आलूवडी, मिरची पापड आणि वाटाण्याची भाजी. आणि स्वीटमध्ये आपल्याला पुरणपोळी आणि जिलेबी आहे. तर आमच्या पप्पाच जेवायला बसले.
आणि हे सर्व आमचा पप्पा खाणार आहे.
<laughs>
वाटाण्याची भाजी आवडी.
जेव जेव. काल सारखा तोंड कर ना. तर गाईस थ्री फोर्टीन झालेले आहेत आणि जुगाराला परत चालू झालेला आहे.
सगळ्यात जास्त प्रेम जिंकले.
प्रेमदा किती जिंकले?
अरे मी आता झाले हो, मी कुठे जिंकले हो?
आता झाले, आता एंट्री मारले. तू नाही गेलत का?
नाही, मी नाही केलं.
खरंच खरंच
आता आहे मी मुंबई.
तो सेल्फी काढतो बसल्यावर.
कॅमेरा.
प्रेम पत्ता जिंकले पण प्रेम आणि दर्शू.
तर काय तिथं मॅटर झालेला आहे. या तीन ऑब्जेक्शन घेतलेले आहेत. पत्ती बघून त्यांनी बंद टाकले नाही. दोनशे दोनशे काय. आता आपण थंबनेल टाकू. पट पट्टी बघून बंद टाकली.
रोहन दादानी केली गेम. रोहन दादानी
मी काहीच नाही केलं, मी काहीच नाही केलं.
याच दादा
रोहन दादानी केली गेम.
दर्शू दादा आणि आणि ध्रुवेश दादाला.
रुद्र
कुठे सोनू? कुठे सोनू?
मला दे कॅडबरी दे.
दे तुला दे. आतु मला दे, मला दे, मला दे.
<laughs>
Thank you.
तुला दिला आणि तुला ना बघ.
ती ओळखीची आहे ना.
असू दे ना आता.
आलीस? अगं त्यांच्या इथं आपण जेवलो नाही म्हणून ती अशा या टायमाला आले.
बरोबर.
आता खीर खाऊन जा.
थोडी.
खीर बनवलीच नाही पण. <laughs> पोरगी पसंत आहे का?
हा एकदम
एकदम सुंदर. रिश्ता फिक्स.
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 पोरगा शोधा पहिले.
पाहिजे सूर्या.
दे तो
इकडे झाले का सुरुवातीला पहिले
पहिले इथे झाली.
म्हणजे तू आता घरात ना निघले?
आता निघाली घरातून, तीनला निघाली मी, पण ते हार आणि मिठाई घेता घेता उशीर झाला.
त्याची आपली नाही का दुपारी.
लवकर लवकर बाबू येऊ दे.
Bye bye. चलो बाय बाय.
बाय. प्रिन्सी, अगं लिपस्टिक लावले. कपरा कोणी शिवले? कशी व्हिडिओ होती? कपरा कोणी शिवले? कोणी? रसिका आंटीने. प्रसाद दे जा. प्रिन्सी, कपरा कोणी शिवले?
जाम भारी ना, जाम भारी तुझ्या आईला, जाम भारी ना, जाम भारी.
तर गाईज आता साडेसहा झालेले आहेत. आता आरतीचा टाइम, सातची आरती. चल उभा राहा, माईक दे याच्याकडं.
माझी आरती तुम्हाला माहिती आहे, मी सेंट्रलची गाडी पकडली ना, तुम्ही हार्बरला पण पोहोचाल ना, वेस्टर्नला पण पोहोचाल, ही गॅरंटी नाही.
चला सगळी पुस्तकं घेऊन रेडी आहेत. चला.
मंगल मूर्ती
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची निर्वी पूर्वी
मंगल मूर्ती
मोरया. सर्वदा योग तुझा घडावा तुझे
कारणी देह माझा.
आईला इकडे गेला, तिकडे कुठे चालली?
गाईस, तर तुम्ही बघू शकता आमच्या बायकांनी वन साइड केलेलं आहे साड्या, सगळ्या छान छान दिसतात ते. आणि नीलम काकू येते, तुम्हाला तिला पण दाखवेल. हाय करा सगळ्यांनी. तर मस्ती मजाक ठीक आहे. ही आमची सख्खी काकू आहे, ही माझी मम्मी आहे, ही माझी सख्खी आत्या आहे आणि ही आत्याची मुलगी आहे. तुम्ही सेम चेहरे बघू शकता. आणि ही आमची आई आहे, आजी. <laughs> हाय.
समय नाही घेतली तरी चालेल की बरोबर.
समय नका घेऊ.
थांब ना इथे जरा आपल्याला एक आरती.
अरे तू कुठला रे? ए दादा, ए बाला कुठला तू? हो का? मी आहे, मी आहे स्वतः.
मंगल मूर्ती
मग केवढा भारी दिसतो मी बघ.
याला भरू दे ग.
पाच झाले ना ते.
चला पुढे चला, धरून करा, पुढे चला.
थांब मम्मी, मध्येच नको.
जा पुढे काढ ना बाप्पा जाऊ, तू जा लवकर.
अरे ती का आत्या आले? <laughs> जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा. जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा. उठ ना.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मूर्ती
किचन मध्ये घे, किचन मध्ये घे.
मुकुट बघ काय झालं हिमा?
झालं काय?
मोरया रे बाप्पा मोरया रे,
आवाज करा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती प्रवेश
मोरया मोरया, लवकर या. मोरया मोरया
आयला मला मागे
मोरया मोरया.
Oh my God, किती चक्र किती
बॉडीगार्ड.
अरे यो तो एकदम कट टू कट बरोबरच घेतो. आम्हाला पण दिसून दे जरा.
आपण वाऱ्यात ना नाचत
तुझं दुःख हरता अवघ्या दिना. हे Nilesh eight two eight two, Haresh eight two eight two bodyguard.
हे पण याने याने मागं बसायचं ना तिकडं.
एवढ्याची नावाने दिसली म्हणजे एट टू एट टू.
दोन गाड्या खाली होत्या.
ते बघ ना साईडला पण.
वाव, गणपती बाप्पाचा एकदम फेस दिसतो बघ.
मस्त. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा
लवकर या. मोरया.
बाई, इतना रिक्षा, इतना बाई फुल. रिक्षा आडवी येस. आई डोले फुला टाकते तू.
आवाज करा ना, एवढा आवाज ठेवलाय.
हे आहे काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
ये सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार मागतान सोनियाचा हार ग.
सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची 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 चंद्रायणू खेळून निघाली, अशी दाखुली चंद्रायणू खेळून निघाली, अशी धाकुली चंद्रायणू खेळून निघाली, अशी धाकुली चंद्र येलू खेळून निघाली, अशी धाकुली चंद्रायणू खेळून निघाली.
<laughs>
हे थांबा ना यार, तोंडाला हात तुम्ही थांबा ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया मोरया.
माझे बंधवाचा आलाय फोन र, बंधवाचा आलाय फोन र, माझे बंधवाचा आलाय फोन रे. एक सासरचा एक माहेरचा, जाऊ कंचे वाटला रे, जाऊ कंचे वाटला रे.
प्रवीणदा
हा यो आला बघ.
सनर आईला या वर्षानुसन र, दादा आईला या वर्षानुसन रे. पाहुणा आईलाय गणर, माझा पाहुणा आईलाय गणर, पाहुणा आईलाय गणर, माझा पाहुणा.
नाच ना तू पण, तू पण जा ना.
बंधू मुलारी त्यान माझा बंधू मुलारी गो बंधू मुलारी. बंधू उतरला कल्याण स्टेशन गो, बंधू उतरला कल्याण स्टेशन गो. बहिणीला साडी चोली घेऊन तो आला गो, बहिणीला साडी चोली घेऊन तो आला गो.
प्रवीणदा नाच
मग असं का उड्या मारू काय?
नाच.
तेरी भक्ति का वरदान है, जो कमाए वो धनवान है.
मागे.
देवा तुझसे जो अनजान है, युद्ध मूषक सवारी ना होई तेरी.
गडीनाथ गडीनाथ गडीनाथ. काय लावायचं?
जय देव जय देव जय मंगल.
रघुवीर.
गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
नवीन घरात या.
गणपती बाप्पा
मोरया मोरया बोलत मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
आई फोनचा इयरफोन जाऊन दे, शानपण कोणला दे.
आईला बाबा, आई बाईला की भांडायला आली. बघ ना आई कशी बोलते तुला.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
लवकर या.
हो, सगळ्यांना
इथे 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 सगळ्यांनी थांब, अशी नाही, पुढे थोडा पुढे पुढे एक थांब, एक मिनिट, दोन तीन.
माती पण पाहिजे का?
माती खाली जाऊन आणू का? हो, खालीच जाशील मग तू, वरती नाही ना. चल ना, तिथे ना रुपये जाते मी.
बघू शकता, एक्स्ट्रा कामाला लावलेला आहे.
बघू शकता.
हाय गाईज, चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब आणि लाईक करा, लाईक करा.
काय प्रसाद?
लोकांना हात
मूर्ती भारी दिसत होती ना?
एक नंबर, एक नंबर.
बोल बोल.
आज तनिषा गायकर आलेली आहे. तिच्या यूट्यूबवर तनिषा गायकर ब्लॉग म्हणून प्रसिद्ध सुप्रसिद्ध कलाकार, आर्टिस्ट, यूट्यूबर.
ओ.
तिच्याशी चार शब्द बोलूया. बोला मॅडम.
काय बोलू मी?
तुम्हाला या गणेश घाटाबद्दल कसं वाटतंय आता सध्या?
अं, खूप छान वाटतंय, खूप स्वच्छता आहे इथे.
नवीन
श्रमिक युवक मंडळाने खूप स्वच्छता आणि चांगली सोय केलेली आहे विसर्जनाची, तर श्रमिक युवक मंडळाला मी धन्यवाद बोलेल.
Thank you, thank you.
Welcome, welcome.
Thank you madam. आपण इथं आलं, आपलं चरण स्पर्श केलेले आहे या घाटावर.
Thank you. So guys, अशा प्रकारे आमच्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे आणि हा ब्लॉग इथेच एंड होतोय आणि होप सो तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. सो गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी नवीन घरात या. Bye bye.